हॅलो, हाय, नमस्कार. मी कोमल तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर इथं किती आभाळ आलं होतं आणि काय सांगू, लगातार दोन दिवस पाऊस असल्यामुळे ना तर मग दोन तीन दिवस मी काय मार्केटमध्ये गेले नव्हते. म्हणून मग आज आहे ना मी मार्केटमध्ये गेले होते आणि पाऊस पण नव्हता, पण तरी पण थोडासा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे मी काय मार्केटमध्ये शूट घेतलं नाही आणि मला ते काही योग्य वाटलं नाही, कारण की लेकरं इतकी गर्दी, मग कसं काय शूट घेणार ना, त्याच्यामुळे मी ते शूट वगैरे काही घेतलं नाही. आणि भाजीपाला इतका स्वस्त होता आज मार्केटमध्ये, तर काय सांगू तुम्हाला. आणि मी आज आहे ना मार्केटमध्ये गेले होते ना, तर भाजीपाला मला स्वस्त तर भेटला होता. तुमच्या तिकडे आजच्या दिवशी भाजीपाला कसा आहे, स्वस्त आहे का नाही, तर हे कमेंट करून सांगा. आणि पावसाळ्यात भाजीपाला स्वस्त होतो. इतर वेळेस आपल्याला मेथीची भाजी चाळीस रुपयाला भेटते आणि तीच भाजी मला आज आहे ना जवळजवळ दहा रुपयाला भेटली. अक्षरशः एवढा फरक आपण आहे ना, आपण आहे ना शेतकऱ्यांकडूनच भाजीपाला घेतला पाहिजे, कारण की ना शेतकऱ्यांचा पण फायदा झाला पाहिजे आणि खरी मेहनत शेतकरी करत आहेत बरं का. कारण की शेतामध्ये ते एवढी मेहनत करतात, भाजी पिकवतात आणि तीच भाजी ते अर्ध्या किमतीत त्या व्यापाऱ्याला देतात आणि ते व्यापारी लोक तीच भाजी डबल किमतीत आपल्याला विकतात. एवढा फरक आहे. मी पण मी प मी ना जास्तीत जास्त आहे ना भाजीपाला ना शेतकऱ्यांकडून घेत असते. आणि रोज रोज भाजी भाज्या भाज्या आपल्याला सकाळी लागते वेगळी भाजी, संध्याकाळी लागते वेगळी भाजी. मग तेच तेच कुटाणा होण्यापेक्षा आहे ना मी ना आठवडाभरचा मार्केटमधून भाजीपाला भरून ठेवते. कसं म्हणजे टिफिनला पण भाजीपाला लागतो आणि संध्याकाळी पण भाजीपाला. आणि श्रावण चालू असल्यामुळे तर नॉनव्हेज वगैरे तर सगळं बंदच आहे, म्हणून दोन्ही तिन्ही टाईम आहे ना प्युअर व्हेज चालू आहे. आणि मला हा पत्तागोबी ना इतका छान दिसला होता ना, अक्षरशः तो फुलासारखा दिसत होता ना, तर मग मी तो लगेच उचलला, कारण की पूर्णपणे तो ग्रीन पत्त्याने होता. कारण की त्यांनी तो छिल्ला म्हणजे नाही कसं सगळे पानं वगैरे काढून देतात ना, तर त्याचं पान वगैरे त्यांनी मला काही काढून बिडून दिलं नव्हतं. तर मी म्हणले मला पान वगैरे तुम्ही काही काढून देऊ नका, हाय असंच द्या मला. तर मला हा दहा रुपयाला भेटला होता, म्हणून मग मी काय केलं, पत्तागोबी ना दहा रुपयातच हा घेतला होता. आणि तर मेथीची भाजी पालक भाजी तर मी तुम्हाला सांगितलं की दहा रुपयाची होती, ती पण पालक भाजी दहा रुपयालाच भेटली मला आणि मेथीची भाजी पण दहा रुपयाला भेटली. मग मी ना आठवड्याभराचा भाजीपाला आहे ना घेऊन येत असते, कारण की प्रत्येक वेळी जाण्यापेक्षा मी मार्केटमधून आठवड्याभराचा भाजीपाला घेते. म्हणजे कसं आठ दिवस भाजीपाला जातो. आणि ज्या दिवशी मला आता ज्या दिवशी मला भाजीपाला वगैरे नसेल ना, तर मग मी काय करत असते, मठ वगैरे किंवा आहे ना असे कडधान्य, छोले वगैरे. आता छोले वगैरे कसं भाजीपाला महाग असला ना तर आपण कडधान्य भरतो ना, तर तसंच मग मी काय करत असते, भाजीपाला नसला तर मी कडधान्य भिजवत असते. आणि भाजीपाला आज मला खूपच स्वस्त भेटला होता आणि इतका स्वस्त भेटला होता ना, तर तुम्हाला काय सांगू, कोथिंबीर वगैरे सगळं सगळं एकदम छान दरामध्ये मला भेटलं होतं. म्हणून मी जास्त भाजीपाला आठवड्याभराचं मी भरतच असते.
आणि तुम्हाला सांगू का माझं आठवड्याभरचं नियोजन मी कसं करत असते, कारण की नाही का ना आठवडाभर आपल्याला भाजी भाजीपाला व्यवस्थित ठेवायचा, आठ दिवस जायचा आहे. याच्यामुळे मी खूप स्ट्रिक्ट म्हणजे खूप व्यवस्थित आणि खूप क्लीन वगैरे करून ठेवत असते. असं नाही की बाजारातून आणलं म्हणजे लगेच ठेवत नाही. पूर्णपणे भाजीपाला मी इथे स्वच्छ धुवून घेत असते आणि साफ करत असते आणि लगेच मी फ्रीज पण साफ करून घेते. म्हणजे कसं की मेथी, पालक, गवार या भाज्या साफ करून पण ठेवत असते. आता तुम्ही करता का नाही करता हे तर मला माहिती नाही, पण मी करते, कारण की मला आठ दिवस भाजीपाला घालवायचा असतो ना त्याच्यामुळे. आणि जर मला सकाळी ह्यांना टिफिन द्यायचा असला किंवा कार्तिकला किंवा ह्यांना मला ज्या टायमाला टिफिन द्यायचा असतो त्या टायमाला मी आदल्या रात्री मेथीची भाजी किंवा कोणती पण भाजी असू द्या, मला आदल्या रात्री मी ती साफ करून ठेवत असते, जेणेकरून आहे ना मला दुसऱ्या दिवशी म्हणजे टाईम होत नाही, माझा वेळ वाचतो. आणि मी इथं सगळं माझं रुटीन भाजीपाल्याचं झाल्याच्यानंतर मी इथे मस्तपैकी चहा ठेवला आणि चहा ठेवल्याच्यानंतर मला आता कुठंतरी जरा बरं वाटलं, फ्रेश वगैरे झाले मस्तपैकी. मग हे मम्मीने कप दिला होता असं चहा.